मराठी चित्रपटसृष्टी ऑक्सीजनवर. वर्षभरात एकही चित्रपट चालला नाही ह्याच्यावर शशांक शेंडे यांचं स्पष्ट मत. मंगला कपूर यांच्या आयुष्यावर आधारित मंगला हा चित्रपट येत्या सतरा जानेवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या निमित्ताने शिवाली परब, अलका कुबल, शशांक शेंडे. मराठी चित्रपटसृष्टीची सद्यस्थिती, मराठी सिनेमांना स्क्रीन्स न मिळणं ह्यावर शशांक शेंडे यांनी आपलं मत मांडलं आहे. अभिनेता म्हणाले, ह्याचं उत्तर खरं तर खूपच विस्तृत आहे, कारण मराठी चित्रपटांची तुलना साऊथबरोबर केली जाते. साऊथ चित्रपट चालतात, आमचे चालत नाहीत. पण साऊथमध्ये हिंदी चित्रपट रिलीज केले जात नाही. आमची स्पर्धा ही थेट बॉलिवूडशी आहे. आता मंगलाबरोबर जर धूम चार प्रदर्शित झाला तर तुम्ही मंगला चित्रपट पाहायला का जाल? त्यामुळे आपल्या सिनेमांना जाणं ही प्रेक्षकांची नैतिक जबाबदारी आहे. त्यात आपण अभिजात भाषेचा दर्जा मिळवलेला आहे. मग आपण आपल्या चित्रपटांना का जात नाही? मराठी चित्रपट फक्त आपल्या प्रेक्षकांना का आवडत नाहीत? बाकी जगात सगळीकडे मराठी चित्रपट पाहिले जातात. आपल्या चित्रपटांची अनेक उदाहरणं दिली जातात. तसेच शशांक पुढे म्हणाले, मी जेव्हा नव्या मराठी चित्रपटांचे ट्रेलर पाहतो तेव्हा त्यात ट्रोलिंग करणाऱ्या जमाती आढळतात. पन्नास सत्तर जण भिकार चित्रपट बनवलाय वगैरे अशा कॉमेंट्स करतात. अरे पण आधी येऊन बघा. आधीच नकारात्मक कॉमेंट्स का करतात? बरं, हे फक्त चित्रपटापुरतं मर्यादित नाही. ओ टी टीवर सुद्धा हीच परिस्थिती आहे. मराठी चित्रपटांना ओ टी टीवर स्थान नाही. इथून पुढे सॅटेलाइट सुद्धा मराठी चित्रपट घेणार नाही. मी निगेटिव्ह बोलतोय पण खरंच सांगतो, मराठी चित्रपटसृष्टी आता ऑक्सिजनवर आहे. तो अनुदानाचा मास्क काढून घेतला तर ते कुठेही जातील हे कुणालाही कळणार नाही. तुमचं काय म्हणणं आहे शशांक शेंडे यांच्या या वक्तव्यावर? आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेट्ससाठी आमचं चॅनल Viral Marathi ला सबस्क्राईब नक्की करा.